हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरती पवित्र पोर्टलमार्फत जी की राबवली जात आहे त्याच्या जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. यापैकी सर्वात महत्त्वाची आणि सर्वात विश्वसनीय शिक्षक भरती म्हणजे जिल्हा परिषद भरती होय. आणि या जिल्हा परिषदेवरती सर्व DTEd B.Ed बांधवांचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण जागा आहेत कमी आणि उमेदवार आहेत जास्त. मात्र पसंतीक्रम कोणता द्यावायचा किंवा मेरिटचा अंदाज काय असेल त्या दृष्टीनं माहिती कशी कलेक्ट करता येईल या उद्देशानं सर्व DTEd B.Ed बांधव धास्तावलेले आहेत. आणि त्यांच्याच मदतीला एक थोडीशी मदत म्हणून मी या ठिकाणी जिल्हा परिषदेतील सर्व रिक्त पदांचा संवर्गनिहाय म्हणजे सामाजिक आरक्षण निहाय एकत्रित डाटा कलेक्ट करून जिल्हा निहाय त्याच पद्धतीनं समांतर आरक्षणासह माहिती देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याबाबत यापूर्वी आपण 10 व्हिडिओ पाहिलेले आहेत, म्हणजे सर्व सामाजिक प्रवर्ग पाहिलेले आहेत. आणि आता आपण पाहतोय शेवटचा सामाजिक प्रवर्ग तो म्हणजे अनुसूचित जाती अर्थात SC कॅटेगरीसाठी रिक्त असणाऱ्या पदांचा जिल्हा परिषदेमधील तपशील हा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, ही माहिती ही मॅन्युअली तयार केलेली आहे, त्यामुळे एखाद्या आकडेवारीत इकडं तिकडं होऊ शकतं. मात्र 99.99% खात्रीपूर्वक माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरीही पडताळा घेऊन पाहायला विसरू नका. पाहूया सर्व जिल्हा परिषदा त्याच पद्धतीनं समांतर आरक्षण निहाय पदांची संख्या. सर्वप्रथम अहमदनगर जिल्हा परिषद 0 जागा, अकोला जिल्हा परिषद 0 जागा, अमरावती जिल्हा परिषद 0 जागा, औरंगाबाद जिल्हा परिषद 89 जागा, सर्वसाधारण 30, खेळाडू 4, भूकंपग्रस्त 2, प्रकल्पग्रस्त 4, अंशकालीन 9, माजी सैनिक 13, महिला 27. भंडारा जिल्हा परिषद 0 जागा, बुलढाणा जिल्हा परिषद 0 जागा, चंद्रपूर जिल्हा परिषद 2 जागा, सर्वसाधारण 1, महिला 1, धुळे जिल्हा परिषद 8 जागा, सर्वसाधारण 4, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2. गडचिरोली जिल्हा परिषद 1 जागा, सर्वसाधारण 1, गोंदिया जिल्हा परिषद 0 जागा, हिंगोली जिल्हा परिषद 0 जागा, जळगाव जिल्हा परिषद 25 जागा, सर्वसाधारण 7, खेळाडू 1, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 3, माजी सैनिक 4, महिला 8.
जालना जिल्हा परिषद एकूण 42 जागा, सर्वसाधारण 14, खेळाडू 2, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 2, अंशकालीन 4, माजी सैनिक 6, महिला 13. कोल्हापूर जिल्हा परिषद एकूण 20 जागा, सर्वसाधारण 7, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 2, माजी सैनिक 3, महिला 6. यानंतर नांदेड जिल्हा परिषद 0 जागा, नंदुरबार जिल्हा परिषद 5 जागा, सर्वसाधारण 3, माजी सैनिक 1, महिला 1. नाशिक जिल्हा परिषद 36 जागा, सर्वसाधारण 11, खेळाडू 2, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 1, सॉरी 2 जागा आहेत, अंशकालीन 4, माजी सैनिक 5, महिला 11. त्यानंतर पालघर जिल्हा परिषद एकूण 15 जागा, सर्वसाधारण 3, खेळाडू 1, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 2, माजी सैनिक 2, महिला 5 जागा. त्यानंतर परभणी जिल्हा परिषद एकूण जागा 66, सर्वसाधारण 22, खेळाडू 3, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 3, अंशकालीन 7, माजी सैनिक 10, महिला 20. पुणे जिल्हा परिषद एकूण 75 जागा, सर्वसाधारण 23, खेळाडू 4, भूकंपग्रस्त 2, प्रकल्पग्रस्त 4, अंशकालीन 8, माजी सैनिक 11, महिला 23 जागा. रायगड जिल्हा परिषद एकूण 13 जागा, सर्वसाधारण 4, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 1, माजी सैनिक 2, महिला 4. रत्नागिरी जिल्हा परिषद एकूण 63 जागा, सर्वसाधारण 21, खेळाडू 3, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 3, अंशकालीन 7, माजी सैनिक 9, महिला 19 जागा. सांगली जिल्हा परिषद एकूण 56 जागा, सर्वसाधारण 18, अनाथ 0, खेळाडू 3, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 3, अंशकालीन 6, माजी सैनिक 8, महिला 17 जागा. त्यानंतर सातारा जिल्हा परिषद एकूण जागा आहेत 43, सर्वसाधारण 15, खेळाडू 2, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 2, अंशकालीन 4, माजी सैनिक 6, महिला 13. त्यानंतर आहे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद एकूण जागा आहेत 55, सर्वसाधारण 17, खेळाडू 3, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 3, अंशकालीन 6, माजी सैनिक 8, महिला 17 जागा. सोलापूर जिल्हा परिषद 0 जागा, वाशिम जिल्हा परिषद 0 जागा, यवतमाळ जिल्हा परिषद 0 जागा. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी SC कॅटेगरीसाठी राज्यातील सर्व जिल्हा परिषदांची जी काही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे पवित्र पोर्टलवरती, या जाहिरातीतील सविस्तर माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. आता एकंदरीत आढावा घेऊया या सर्व जागेचा. सर्व जिल्हा परिषदेच्या मिळून अनुसूचित जाती म्हणजेच अर्थात SC कॅटेगरीसाठी एकूण 614 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. म्हणजेच इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी एकत्रितरित्या जिल्हा परिषदेच्या ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत या जाहिरातीमध्ये SC कॅटेगरीसाठी 614 जागा या SC कॅटेगरीसाठी रिक्त आहेत. त्यापैकी सर्वसाधारण 201, खेळाडू 30, भूकंपग्रस्त 13, प्रकल्पग्रस्त 30, अंशकालीन पदवीधर 64, माजी सैनिक 89, महिला 187. पुन्हा एकदा ऐका, एकूण आहेत 614, त्यापैकी सर्वसाधारण 201, खेळाडू 30, भूकंपग्रस्त 13, प्रकल्पग्रस्त 30, अंशकालीन पदवीधर 64, माजी सैनिक 89, महिला 187. एकंदरीतच काय तर SC कॅटेगरीसाठी एकूण या पवित्र पोर्टलवरती जिल्हा परिषदेसाठी सर्वांचा प्रेफरन्स लक्षात ठेवा मित्रांनो, जिल्हा परिषद सुरुवातीला असणार आहे आणि या जिल्हा परिषदेमध्ये 614 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. त्यापैकी सर्वसाधारण आहेत 201. म्हणजे तुम्ही जर SC कॅटेगरीमध्ये असाल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचं समांतर आरक्षण लागू नसेल तर तुम्ही सर्वसाधारण 201 जागेचा विचार करून पसंतीक्रम द्यायला मित्रांनो लक्षात ठेवा. म्हणजेच फक्त 201 सर्वसाधारण जागेचा विचार करा आणि त्यानुसार तुमच्या जिल्ह्यामध्ये अथवा तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करण्यास इच्छुक असाल अशा जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत या पाहून या ठिकाणी पसंतीक्रम द्यायला विसरू नका. तुम्ही जर सामाजिक समांतर आरक्षणामध्ये येत असाल, खेळाडू, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन कर्मचारी, माजी सैनिक, महिला, तर त्या त्या जिल्हा परिषदेमध्ये त्या संवर्गासाठी किंवा त्या समांतर आरक्षणासाठी किती जागा रिक्त आहेत हेही पाहायला विसरू नका. सर्वसाधारण 201 आहेत, महिला 187 आहेत. सर्वसाधारण उमेदवारांनी लक्षात ठेवा, टेट गुणानुसार 201मध्ये आपण सुरुवातीचे असलं पाहिजे तर आणि तरच आपण या जिल्हा परिषदेच्या जागेसाठी पात्र ठरू शकतो किंवा आपली निवड जिल्हा परिषदेसाठी होऊ शकते. म्हणून आपण त्या पहिल्या 201मध्ये टेट गुणांच्या असणं आवश्यक आहे सर्वसाधारण कॅन्डिडेटसाठी. खेळाडू पहिल्या 30मध्ये, भूकंपग्रस्त 13मध्ये, प्रकल्पग्रस्त पहिल्या 30मध्ये, अंशकालीन पहिल्या 64मध्ये, माजी सैनिक पहिल्या 89मध्ये आणि महिला 187मध्ये. एकंदरीतच काय तर SC कॅटेगरीसाठी 614 जागा असून या ठिकाणी या सर्व जागा मराठी माध्यम इयत्ता पहिली ते पाचवी, त्याच पद्धतीने सहावी ते आठवी यांसाठी एकत्रित दिलेल्या आहेत. यातील महत्त्वाची बाब लक्षात घ्यायला विसरू नका मित्रांनो, ती म्हणजे अशी की इयत्ता पहिली ते पाचवीसाठी यातील नेमक्या जागा कोणत्या आहेत आणि सहावी ते आठवीसाठी यातील जागा कोणत्या आहेत याबाबत मात्र अद्याप तरी स्पष्टता नाही आहे. त्याच पद्धतीनं सहावी ते आठवीसाठी भाषा विषयासाठी किती, त्याच पद्धतीनं गणित आणि विज्ञान विषयासाठी किती आणि सामाजिक शास्त्र या विषयासाठी किती याबाबतही अद्यापही स्पष्टता नाही आहे. त्याच पद्धतीनं अशी माहिती मिळत आहे की गणित आणि विज्ञान या जागेसाठी सहावी ते आठवीच्या जवळपास 70 ते 80% किंवा 90% सुद्धा जागा त्याच विषयासाठी असल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे. एकंदरीतच काय तर SC कॅटेगरीसाठी आपण सर्व जिल्हा परिषदेचा आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये घेतला. मी आशा करतो की तुम्हाला या ठिकाणी पसंतीक्रम असेल किंवा मेरिटचा अंदाज बांधण्यासाठी जिल्हा परिषदेसाठी फक्त हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने इतर सर्व कॅटेगरीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, तेही पाहायला विसरू नका. धन्यवाद.